नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की ज्यामुळे आज मॅक्झिमम पॅरेंट्स हे कडे टेन्शनमध्ये आलेले आहे. त्याला कारण आहे आणि त्यांची एक कंप्लेंट आहे की आमची मुलं ना फार चंचल आहे आणि चंचल आहे असं म्हटल्यावर आपण त्यांना एक लेबल देतो आहे की याला हायपर ॲक्टिव्हिटी आहे, की हा मुलगा खूप हायपर ॲक्टिव्ह आहे, याला ए डी एच डी आहे. पण खरंच एखादा ॲक्टिव्ह मुलगा खरंच ए डी एच डी त्याला असू शकतो का, हेच आपण बघणार आहोत. मुळात ए डी एच डीचे मेन सिम्पटम्स काय आहे, कसं काय आपण मुलांना वरवर पद्धतीने ए डी एच डीचं लेबल लावू शकतो, त्यासाठी कुठले क्रायटेरिया ढोबळमानाने यूज केले जातात, याचा आपली आपल्याला विचार करायला हवा. आता तुम्ही म्हणाल की हा ना, म्हणजे बरेचसे पॅरेंट्सचं काय असतं ना की त्यांच्या कंप्लेंट्स असतात की हा ना मॅडम मुळीच एका ठिकाणी बसत नाही, अगदी धावत असतो, एखादं मोटर लावल्यासारखं सतत त्याची हातपायांची हालचाल सुरू असते, काही नाही काही करत असतो, काही नाही काही उपद्व्याप करत असतो. चेअरवर बसला तरी तो चेअर तरी गोल गोल फिरवेल किंवा हात पाय तरी हलवेल, असं याचं कंटिन्यू सुरू असतं. बडबड तर इतकी करतो ना की बस आम्हाला काही बोलूच देत नाही, स्वतःच इतकं बोलतो, इतके क्वेश्चन्स असतात त्याचे. या प्रकारची एक ना अनेक प्रश्न आणि प्रॉब्लेम्स घेऊन पॅरेंट्स आपल्याकडे येत असतात. मग या सगळ्या मुलांना ए डी एच डी आहे का, तर नाही. त्याबद्दल आपण पॅरेंट्सनी टेन्शन घेण्याचं मुळीच कारण नाही. तर ए डी एच डी जे नाव आपण खूप ऐकतो, तर आपण पहिल्यांदा बघूया की ए डी एच डी म्हणजे काय आहे. तर ए डी एच डीचा लॉंग फॉर्म आहे attention deficiency hyper activity disorder. Attention deficiency hyper activity disorder. तर हा डिसऑर्डर का होतो, तर यामागे एक कारण आहे की न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशनमध्ये काही प्रॉब्लेम येतो, त्याच्यामध्ये डिसऑर्डर होतो. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा डिसऑर्डर होतो, म्हणजे जे ड्यू न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन्स आहे त्याची जी ऑर्डर आहे ते थोडी डिसऑर्डर होतं. आपण ए डी एच डी हा डिसीज नाही, हा एक डिसऑर्डर आहे. म्हणजे आपले हार्मोन्स कुठेतरी डिसऑर्डर्ड होतात, तर हा एक डिसऑर्डर आहे, डिसीज नाही. ही गोष्ट आपण पहिले लक्षात घ्यायला हवी.
तर मग ए डी एच डी आहे तर मग ही ए डी एच डीची मुलं कशी असतात? मुळीच शांत बसत नाही, परंतु नॅचरली वयाच्या पाच ते साडेपाच वर्षापर्यंत, काही मुलांचं चार वर्षापर्यंत असतं, काही मुलांचं पाच, तर काही मुलांचं साडेपाच ते सहा वर्षापर्यंत नॅचरली मुलं चंचल असतात, ॲक्टिव्ह असतात. त्यावरून आपण त्यांना ए डी एच डी आहे किंवा ही मुलं हायपर ॲक्टिव्ह आहे असं लेबल लावू शकत नाही. का असतात ही मुलं चंचल? कारण हे जग, या येथील जगातल्या प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ही त्या मुलांसाठी खूप नवीन आहे. त्यांना क्युरिओसिटी असतं, त्यांना प्रत्येक गोष्ट करावीशी वाटते, करून बघावीशी वाटते, अनेक विचार त्यांच्या डोक्यात येतात आणि ते तसे करत राहतात, म्हणून ते ॲक्टिव्ह असतात. सो यावरून आपण त्यांना ए डी एच डी लावू शकत नाही. ही नॅचरल टेंडन्सी आहे छोट्या मुलांची की ते चंचल असतात. Then आता ए डी एच डी असण्याचं पर्सेंटेज किती आहे? साधारणतः शंभर मुलांमध्ये पाच ते दहा मुलांना ए डी एच डी असतो किंवा ते हायपर ॲक्टिव्ह असतं. सो आपण जर दोन तीन घरं दोन तीन घरं सोडले किंवा आपण एखाद्या तर आपल्याला दिसतात की बापरे, इथला मुलगा किती बंड आहे. आणि आता पहिले आपण त्याला बंड म्हणायचो, आता त्याला क कारण नसताना एक वेगळा शब्द लावतो की त्याला हायपर ॲक्टिव्ह आहे, तो मुलगा ना खूप हायपर ॲक्टिव्ह आहे. नाही, तो ॲक्टिव्ह आहे. मग आपल्याला प्रत्येक चंचल किंवा ॲक्टिव्ह मुलाला आपण ए डी एच डीचं लेबल लावू शकतो का? आणि ते लेबल कधी लावायचं, त्याचे काय सिम्पटम्स आहे आपण आज बघणार आहोत. साधारणतः ए डी एच डीमध्ये तीन कंपोनंट्स येतात. First, hyper activity and impulse impulsivity हे एकत्र येतात. काही मुलांना हायपर ॲक्टिव्हिटी आणि इम्पल्सिव्हिटी हे एकत्रित आढळतात आणि इनअटेन्शन असलेली ही दुसरी कॅटेगरी झाली. तर काही मुलांना या तीनही गोष्टी त्यांच्या सिम्पटम्समध्ये दिसतात. तर आपण पहिले बघणार आहोत की ए डी एच डीचं लेबल आपण कधी द्यायला हवं. तर ए डी एच डीचं लेबल देण्यासाठी एक डी एस एम व्ही नावाचं एक क्रायटेरिया आहे, एक डी एस एम या नावाच्या क्रायटेरियानुसार, आणि हा क्रायटेरिया वर्ल्ड वाईड आहे, याला एक स्टँडर्ड क्रायटेरिया म्हणून आपण समजतो. तर त्या क्रायटेरियामध्ये साधारणतः नऊ क्रायटेरियाज दिले आहे, नऊ ऑप्शन्स दिले आणि या नऊपैकी जर सहा गोष्टी तुमच्या मुलांमध्ये आढळत असेल तर आपण त्याला म्हणू शकतो की याला ए डी एच डी आहे. आणि तेही ते आपण आधी बघूया की त्या कुठल्या आहे, कारण तुम्हाला लगेच मी सांगितलं तर तुम्ही त्याच्यावर आपल्या मुलाशी कम्पेअर करावं लागेल करायला लागेल. सो पहिलं आहे की मुलगा, आपण हायपर ॲक्टिव्हिटी अँड इम्पल्सिव्हिटी या पहिल्या कंपोनंटविषयी बोलतोय, जो कंबाईनली आपण बघणार आहोत, की मुलगा एका जागी बसत नाही, नुसत्या उड्या मारत असतो, इथून तिथे जातो, तिथून इथे जातो, त्याला पाच मिनिटसुद्धा एका जागी बसवलं जात नाही. हा एक पहिला क्रायटेरिया आहे. उदाहरणार्थ क्लासमध्ये तो एका ठिकाणी बसत नाही आणि फॉर एक्झाम्पल एका ठिकाणी बसलास तर हातपाय हलवेल, काहीतरी बडबड तरी करेल, यासारखं करतो. त्यानंतर या मुलांना खूप धावायला आवडतं, नुसते धावत असतात, जशी काही मोटर लावली आहे, कंटिन्यू इकडे पळेल तिकडे पळेल, इकडे नाचेल तिकडे नाचेल, हा त्याचा थर्ड क्रायटेरिया आहे. त्यानंतर चौथा क्रायटेरिया आहे, शांत बसून एका ठिकाणी खेळणार नाही. म्हणजे एखादा त्यांना गेम दिला, जो काही आपण बैठा गेम असतो, तर तो बैठा गेम त्यांना दिला तर ते मुळीच ते क करणार नाही. शरीर मोटर लावल्यासारखी त्यांच्यात एनर्जी असते, त्याच्यामुळे ते बरेचदा चालत असतात. म्हणजे आपण म्हटलं की अरे एका ठिकाणी बसून खाणं, ते नाही, ते फिरत फिरत खाणार, ते कंटिन्यू चालत असतात, खूप जास्त बोलतात, खूप बडबड करतात. आपण म्हणतो किती बडबड करतोय, किती डोकं दुखतंय माझं, खूप बडबड करतात. त्याच्यानंतर टर्न येण्यापूर्वी, जसं क्लासमध्ये आहे किंवा बाहेर कुठे गेलं आहे तर आपण बघतो की रोल नंबरनुसार टर्न येतात किंवा काही, तर त्यावेळेस ही मुलं थांबत नाही त्यांचा टर्न येईपर्यंत. त्यांना खूप घाई असते की माझं पहिले, माझं पहिले, माझं पहिले. त्यानंतर दोघं कोणी बोलत असेल तर त्यांना जाऊन इंटरप्ट करणे हे सुद्धा यांची एक टेंडन्सी असते. किंवा एखादा क्वेश्चन कोणी त्यांना विचारत आहे तर तो क्वेश्चन येण्याआधीच, तो क्वेश्चन कंप्लीट व्हायच्या आधीच त्यांना काहीतरी रिप्लाय करायचं असतं. म्हणजे तू कुठे, तर हे समोरचं वाक्य होऊच देणार नाही की तू कुठे राहतो, की कुठे जातो, की तू कुठे आहे, हे होऊ देणार नाही, ते लगेच त्यांचा रिप्लाय देईल. हे सुद्धा एक टेंडन्सी त्यामध्ये क्रायटेरियामध्ये येतो.
या नऊ क्रायटेरियापैकी जर सहा गुण तुमच्या मुलांमध्ये असेल तर आपण त्याला ए डी एच डी आहे असं लेबल करू शकतो. परंतु मी परत म्हणते, परंतु ही लक्षणं सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ दिसायला हवी आणि सातत्याने दिसायला हवी. त्यानंतर आपण बघूया इनअटेन्शन. इनअटेन्शनमध्ये काय होतं की जेव्हा मुलांना आपण आवाज देतो तेव्हा ते लक्ष देत नाही आपल्याकडे, ऐकून न ऐकू आल्यासारखं करतात, स्कूलमध्ये जातात, कुठे गेले वस्तू विसरतात, त्यांच्या ज्या रोजच्या गोष्टी असतात त्या विसरतात, डिस्ट्रॅक्ट होतात. म्हणजे सपोज आपण त्यांना स्टडी करायला बसवलं किंवा एखादा गेम खेळायला बसवलं तर ते लगेच डिस्ट्रॅक्ट होतात की आता हां झालं आहे माझं, आता मला आता हे करायचं आहे, किंवा एखादा आवाज आला तर ते लगेच म्हणजे काहीतरी खेळत आहे आणि त्यांना आवाज आला थोडासा तर ते पटकन उठणार तिथून, कसला आवाज आला, काय आवाज आला वगैरे बघायला. त्याच्यानंतर त्यांना स्टडी करायचा फार कंटाळा असतो, कारण स्टडीला अटेन्शन द्यावं लागतं. सो त्यांना स्टडी करायचा फार कंटाळा येतो. हां, पण तुम्ही त्यांना जर एखादा मोबाईल गेम किंवा व्हिडिओ गेम खेळायला दिला तर ते त्यांना खूप आवडतं. कुठलीही गोष्ट करण्याची त्यांची इच्छा नसते. त्यांना म्हटलं की बाळा हे कर किंवा बेटा हे कर, तर ते म्हणेल नाही आत्ता नको, मी नंतर करेल किंवा नको गं, यासारखे रिझन्स त्यांच्याकडे तयारच असतात. आणि त्यांची फ्रेंडशिपसुद्धा लवकर होत नाही. टाईम मॅनेजमेंटमध्ये ते फार पुअर असतात की जसं आता छोट्या मुलांचं टाईम मॅनेजमेंट म्हणजे काय, सकाळी उठून ब्रश करायचं, टॉयलेटला जायचं, आंघोळ करायची, ड्रेसअप करायचं, ब्रेकफास्ट करायचा, तर ह्या गोष्टी त्या डिस्टर्ब करतात, म्हणजे त्या सिक्वेन्शियली करत नाही. उठणार, ब्रश नाही करणार तर मी दूधच पितो किंवा मला हे खायचंच आहे किंवा कधी टॉयलेटला जाणार नाही. सो ही एक ज्या क्रायटेरिया आहे त्या इनअटेन्शनमध्ये येतात. यापैकी यामध्ये सुद्धा नऊ क्रायटेरिया, त्यापैकी सहा क्रायटेरिया जर आपल्या मुलांमध्ये दिसत असेल तर आपण ए डी एच डी त्याला लेबल करू शकतो. परंतु या सगळ्या गोष्टी आपल्याला सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ सातत्याने दिसायला हव्या. तर जे काही आपलं डी एस एम व्ही हे स्टँडर्ड क्रायटेरिया जो आहे त्यानुसार आपण A D H D label करतो, परंतु त्याही नंतर काही टूल्स असतात, काही क्वेश्चनरीज असतात, त्या सॉल्व करून त्याचं असेसमेंट करून नंतरच आपण ए डी एच डीचं लेबल किंवा A D H D disorder या मुलाला आहे हे आपण लेबल करू शकतो.
कारण बरेचदा काय होतं की मुलांच्या काही मुलं घरी खूप हायपर ॲक्टिव्ह असतात, खूप ॲक्टिव्ह असतात, एका ठिकाणी बसत नाही आणि बाहेर गेले की अगदी शांत असतात. तर काही मुलांचं उलट असतं की ते घरात खूप शांत असतात आणि बाहेर गेले की खूप उड्या मारतात, खूप मस्ती करतात, ॲक्टिव्ह असतात. सो कुठल्याही गोष्टीवरून आपल्या मुलाला ए डी एच डी आहे का, आपला मुलगा हायपर ॲक्टिव्ह आहे का, कुणी म्हटलं आहे की हा असाच का आहे, बाई याला दाखव तू, तर आपण टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्याची एक प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायची, थेरपी घ्यायची आणि आधी की आपल्या मुलाला खरंच त्याची गरज आहे का हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. उगाच कोणी म्हणतंय की तो खूप मस्ती करतो, अरे लहान मुलं मस्ती करणार नाही तर कोण म्हातारी मस्ती करतील का? परंतु त्याचं प्रमाण खूपच जास्त असेल ते आपल्याला कळतं. खूप साऱ्या कंप्लेंट्स येत असतील, स्कूलमधून आपल्याला सांगितलं जात असेल, अदर ठिकाणी आपल्याला असेल आणि आपलं स्वतःचं ऑब्झर्वेशन, आई वडील म्हणून आपलं स्वतःचं ऑब्झर्वेशन हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर तो तसं का वागतो, नेहमीच तसं वागतो का, रोजच तसं वागतो का, हेही जाणून घेणं गरजेचं आहे. कारण बरेचदा काय होतं ना की आपण मुलांकडे लक्ष देत नाही, आपण आपल्या काना कामामध्ये असतो आणि त्यामुळे सुद्धा मुलांची चिडचिड होते. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपला मुलगा खरंच ए डी एच डीचा शिकार झाला आहे का हे ओळखा. उगाच कोणी म्हणतंय की नाही तुझा मुलगा हायपर ॲक्टिव्ह आहे असं ऐकून टेन्शन घेऊ नका. सो आपण ही झाली सिम्पटम्स की कुठले कुठले सिम्पटम्स मुलांमध्ये ए डी एच डीमध्ये दिसतात. आपण समोरच्या ह्याच्यात बघणार आहोत की याचं आपण असेसमेंट कसं करायचं, म्हणजे कसं कळणार की आपल्या मुलाला खरंच ए डी एच डी आहे का. त्यानंतर आपण घरगुती पद्धतीने कुठल्या थेरपीज आपण यूज करू शकतो हे आपण आपल्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्की बघूया. आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, परत मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, जर तुम्ही माझ्या Pranjal psychology या चॅनलवर नवीन असाल, जुने असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या नियर अँड डिअरला व्हिडिओ शेअर करा, because sharing is caring. धन्यवाद.